बोदवड महाविद्यालयात पुण्याच्या सप महाविद्यालयाचे डॉक्टर GS Sonawane यांनी गणितावर नुकतेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पुण्याच्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयाचे डॉक्टर गहिनीनाथ सोनवणे यांनी बोदवड महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना गणितीय विचार कसे विकसित करावे या विषयावर व्याख्यान दिले. त्यांनी गणितातील विविध उपयोग आणि विविध संकल्पना सहजपणे मनोरंजक पद्धतीने समजावून दिल्या. ते म्हणाले की गणित पक्के होण्यासाठी नेहमी सराव केला पाहिजे. गणितीय सॉफ्टवेअर, ॲप्स आणि ऑनलाईन संसाधने यासारख्या डिजिटल साधनांचा फायदा घेतला पाहिजे. प्रश्नोत्तराच्या सत्रात विद्यार्थ्यांनी बोदवडकरांना गणितीय मेजवानी पुण्याच्या सरांनी दिल्याचे सांगितले. यावेळी संस्थेचे चेअरमन माननीय मिठूलालजी अग्रवाल यांच्या प्रोत्साहनातून आणि प्राचार्य प्राध्यापक अरविंद चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे पार पडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणित विभाग प्रमुख डॉक्टर रुपेश मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपप्राचार्य प्राध्यापक VP Chaudhari sir, doctor CT Sharma, Sameer Patil, Atul Patil, Wasim Maniyar, Durgesh Teli, Atharva Patil व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.